महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या वतीने सदोतीसाव्या पदवीदान समारंभात विद्यापीठाच्या वतीने महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना डॉक्टर ऑफ सायन्स या मानद पदवीने सन्मानित करण्यात आलं. सामाजिक जीवनात मिळालेल्या प्रत्येक पदाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या केलेल्या प्रयत्नांचा गौरव असल्याचे त्यांनी सांगितले. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांना बावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांना एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी कृषी विद्यापीठाने डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी देऊन सन्मानित केले होते. त्यांच्या संस्काराचा आणि कार्याचा वारसा पुढे घेऊन जाताना शैक्षणिक आणि सामाजिक केलेल्या कार्याचा हा मी बहुमूल्य सन्मान समजतो, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
इस मानद उपाधि के लिए अध्यादेश के प्रतीक चिन्ह के रूप में एकेडमिक विद्या वस्त्रें पहनने की अनुमति देता हूँ.
माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपण माननीय कुलपती महोदयाकडून व मान्यवरांच्याकडून मानद डॉक्टर ऑफ सायन्स या सन्मानित पदवीचा स्वीकार करावा. मान्यवरांना विनंती, माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अहमदनगर आणि अकोला जिल्हा यांना विद्यापीठाचे बोधचिन्ह असणारे उपरणे, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र आणि डॉक्टर ऑफ सायन्स या मानद पदवीने सन्मानित करण्यात यावे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी संतोष गोरे, राजुरी परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.